नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाला विशेष महत्त्व का आहे आणि गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाच्या नित्य पठणाचे कुठले फायदे आणि फलप्राप्ती आपल्याला मिळू शकतात आणि गुरुचरित्रातील चौदावा हा अध्याय महत्त्वाचा का आहे. तर मंडळी, बऱ्याचदा आपल्याला गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचायला सांगितला जातो, पण गुरुचरित्रातील एक्कावन्न अध्यायामध्ये चौदाव्या अध्यायालाच विशेष महत्त्व का प्राप्त आहे आणि चौदावा अध्याय वाचल्याने आपली कोणत्या संकटांपासून सुटका होते आणि त्याची काय फलप्राप्ती आपल्याला मिळते ते या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. तर गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाला विशेष महत्त्व आहे. गुरुचरित्रातील चौदावा अध्याय हा मेरुदंडचा अध्याय म्हणून संबोधला जातो, ज्यात श्री नृसिंह सरस्वती यांचे परमशिष्य सायंदेव यांच्यावर श्री गुरूंनी केलेल्या विशेष कृपेचे चित्रण केले आहे. क्रूर यवनास शासन या नावाने हा अध्याय ओळखला जातो. सायंदेवाने गुरुचरणाशी एकरूप होऊन वंश परंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायंदेवाचे प्राण वाचवून श्री नृसिंह सरस्वतींनी अभय देऊन वंश परंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन त्यांना दिले. गुरुचरित्राचे रचनाकार श्री सरस्वती गंगाधर हे याच सायंदेवाचे वंशज. गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायात आपल्या पूर्वजांच्या गुरुभक्तीचे वर्णन सरस्वती गंगाधर यांनी केले, ज्याला सद्गुरू श्री नृसिंह सरस्वती यांचा विशेष आशीर्वाद प्राप्त झाला आहे. तुझे पूर्वज आणि परमभक्त सायंदेवाचे चरित्र पठण वा श्रवण केल्याने भक्तांच्या इच्छित सर्व मनोकामना पूर्ण होतील असे सरस्वती गंगाधर यांना दृष्टांतिक वचन सद्गुरूंनी दिले आहे. म्हणून या अध्यायाला जनमानसात विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. हा सद्गुरू श्री नृसिंह सरस्वती यांचा आशीर्वादच आपल्याला म्हणावा लागेल. तर आता पाहूया गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे फायदे. पहिला आहे, गुरुचरित्राचे एकूण एक्कावन्न अध्याय असून यात सरस्वती गंगाधर यांनी दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या जीवन लीला आणि शिकवणीचे विस्तृत वर्णन केलेलं आहे. तसेच भक्तांना श्री गुरूंचे आलेले वेगवेगळे चमत्कारिक अनुभवही आपल्याला वाचायला मिळतात. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या नित्य पठणाचे विशेष असे महत्त्व आहे, ज्यामुळे जीवनातील संकटांचा नाश होऊन सद्गुरू कृपेने आपण जीवनाच्या या महासागरातून सहज विहार करू शकतो आणि त्याचा आनंद आपण घेऊ शकतो.
तसेच गुरु आशीर्वादाने चौदाव्या अध्यायातील प्रत्येक ओळीला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे, ज्यामुळे चौदाव्या अध्यायाच्या नित्य पठणाने अनेक प्रकारचे गुरुकृपा आपल्यावर होते. या अध्यायाची सुरुवात सद्गुरू दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या दिव्य स्वरूप वर्णनाने होते. ते स्वरूप खरंच मानवीय आकलनाच्या पलीकडे असून अमर्याद आणि अनंत आहे. ते पठण किंवा श्रवण करताना सद्गुरूंच्या स्वरूपावर लागलेले ध्यान आपल्याला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करून मोक्षपदास घेऊन जाते. त्यासोबतच श्री गुरु नृसिंह सरस्वतींच्या विविध पूजाविधीचे वर्णन, श्रवण आणि पठण करणाऱ्या व्यक्तीला भौतिक समृद्धी आणि उत्तुंग यशाची प्राप्ती ते करून देते. ज्याप्रमाणे श्री गुरूंनी सायनदेवांवर वरदहस्त ठेवून त्यांच्या संकटांना निवारले, तेच फलप्राप्ती श्री गुरूंनी ही कथा श्रवण आणि पठण करणाऱ्यांना देऊन त्यांचे इच्छित सर्व कार्य पूर्ण करण्याचे त्यांना वचन दिले. आपण जेव्हा गुरूंच्या भक्तिमय अवस्थेत श्री गुरूंना पूर्ण शरण जाऊन श्री गुरुचरित्राचे श्रवण अथवा पठण करतो, तेव्हा नक्कीच आपली आत्मग्लानी दूर होऊन आत्मज्ञानाची प्राप्ती होते आणि श्री गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होऊन आपण येणाऱ्या अडथळ्यांवर मात करू शकतो आणि व्यवसाय, शिक्षण आणि वैयक्तिक संबंधांसह जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये यश आपण मिळवू शकतो. आता पाहूया गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या नित्य पठणाचे फायदे. मंडळी, जीवन जगताना आणि जीवनातील ध्येय गाठताना आपल्याला बऱ्याचदा संकटांचा सामना करावा लागतो. आयुष्यात आपण आर्थिक, मानसिक, भौतिक, सामाजिक, बौद्धिक दुःखाला सामोरे जात असतो. संकटातून, दुःखातून बाहेर यायचा मार्ग आपल्याला कधीकधी सापडत नाही. नैराश्याने आपण त्रस्तग्रस्त होऊन आपण स्वतःला विनाशाकडे घेऊन जातो. अशा वेळेस श्री गुरूंची आस धरावी. ज्याप्रमाणे सायनदेव गुरुस्मरणाने मृत्यूच्या संकटातून बाहेर आलेत, त्याच रीतीने आपणही आपल्या जीवनातील दुःखातून बाहेर येऊ शकतो आणि आपल्याला मार्ग मिळू शकतो. श्री गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे पठण केल्याने काय फलप्राप्ती होते ते आता आपण पाहूया. श्री गुरूंची आपल्यावर कशी कृपा होते हे सुद्धा आपण आता पाहूया. पहिला आहे शत्रुभयापासून संरक्षण. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्य पठण केल्याने शत्रुभय उरत नाही. मग तो कुठल्याही प्रकारचा शत्रू असो, तो आपल्याला त्रास देत नाही. आपल्या शत्रूपासून आपल्याला धोका असेल तर गुरुकृपेने नक्कीच आपले शत्रू आपल्याला हानी पोहोचवू शकणार नाहीत. तसेच आता दुसरं आहे नकारात्मक विचारांपासून मुक्तता. आपल्या नकारात्मक विचारांमुळे आपल्या जीवनात सर्वात जास्त अडथळे निर्माण होतात. जर आपण नित्य चौदावा अध्याय पठण करत असू तर नक्कीच अशा नकारात्मक विचारातून आपली सुटका होऊन सकारात्मक विचाराशी आपण जोडले जाऊ. तिसरं आहे प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये यश. जर आपल्या नातेसंबंधात कटुता असेल किंवा भाऊबंदकींमध्ये आपली कटुता असेल, भांडणं होत असतील किंवा प्रेम प्रकरणात यश येत नसेल तर नक्कीच गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाच्या नित्य पठणाने आपल्या नातेसंबंधात मधुरता येऊन आपल्याला सौख्याची आणि आनंदाची प्राप्ती होईल. चौथा आहे व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती. आपल्या व्यवसायात आणि नोकरीत अडचणी येत असतील, नोकरी लागत नसेल तर चौदाव्या अध्यायाचे नित्य पठण अवश्य करावे, आपल्याला नक्कीच फरक जाणवतो. पाचवा आहे कायदेशीर विवादांपासून संरक्षण. जर आपण कोर्ट कचेरीतील विवादांमध्ये गुरफटून गेले असाल आणि मानसिक त्रासातून जात असाल तर गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायासोबत नित्य श्री गुरूंचे स्मरण करावे, लवकरच यश नक्की येते. तसेच ग्रहांच्या प्रभावापासून संरक्षण मिळते. आपण जर ग्रहांच्या दृष्टचक्रात अडकलेले असाल, आपली ग्रहस्थिती जर खराब असेल आणि आपल्या कुंडलीत अशुभ फळ देणारे ग्रह असतील किंवा आपली कुंडलीत अशुभ फळ देणारे असेल, त्यांनी गुरुचरित्राचा चौदाव्या पा चौदाव्या अध्यायाचे नित्य पठण जरूर करावे, आपल्याला लाभ नक्की मिळतो. तसेच तणावापासून मुक्तता. आपण तणावग्रस्त असाल, कोणत्याही काळजीने आपल्याला पोखरून काढलेले असेल तर अशा स्थितीमधून बाहेर येण्यासाठी आपण नित्य गुरुचरित्राचा चौदाव्या अध्यायाचे वाचन केले पाहिजे. आपली परिस्थिती नक्कीच बदलेल आणि या तणावातून आपण नक्कीच बाहेर येऊ शकतो. तर मंडळी, वरीलप्रमाणे आपण गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाला विशेष महत्त्व का आहे आणि चौदाव्या अध्यायाच्या नित्य पठणाचे फायदे आणि फलप्राप्ती आपल्याला कशी मिळू शकते याबद्दल आपण जाणून घेतले. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे जरूर लिहा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त याला आपल्या मित्रमंडळी, नातेवाईक आणि सर्वांना शेअर जरूर करा आणि Saiprabha या आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.